मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की राशन कार्डमध्ये एका नव्या व्यक्तीचं नाव कसं समावेश करायचं आहे. मित्रांनो, एखादी नवी महिला असेल जी विवाह करून आलेली आहे किंवा एखादं नवजात शिशु असेल जे की जन्माला आहे आलेलं आहे, त्याचं बर्थ सर्टिफिकेट आणि आधार सर्टिफिकेट आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे. कोणतेही दोन दस्तावेज असणं आवश्यक आहे. मित्रांनो, विवाहित स्त्री असेल तर तिची T C, Aadhaar, PAN card, bank passbook असं कोणतंही एक डॉक्युमेंट्स चालू शकतं आणि आधार कार्ड तर कंपल्सरी आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रेशन कार्डमध्ये नव्या व्यक्तीचं नाव कशा प्रकारे समाविष्ट करू शकता. मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला जायचं आहे मेरा रेशन या ॲपवरती. मेरा रेशन या ॲपवरती गेल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा, आधार ओ टी पी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी बघा पारिवारिक विवरणमध्ये तुम्हाला जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ते यामध्ये इंग्रजी लँग्वेज कदाचित एखाद पहिल्या वेळेस येत असते त्यावेळेस तुम्ही या डाव्या बाजूच्या साईडला तीन डॉटवर जायचं आहे आणि या ठिकाणी बघा लँग भाषा बदले लँग्वेज सेटिंग करून घ्यायची आहे, हिंदी लँग्वेज घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण एखाद्या नव्या व्यक्तीचं नाव समावेश करून तुम्हाला समोर दाखवणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा उजव्या कोपऱ्यामध्ये नया सदस्य जोडे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये अंग्रेजी में नाम, त्या व्यक्तीचं इंग्रजीमध्ये नाव लिहायचं आहे पहिल्यांदा तुम्हाला. मित्रांनो, स्थानीय भाषेमध्ये म्हणजे मराठी किंवा हिंदी जशी भाषा असेल त्या भाषेमध्ये त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण इंग्रजीमध्येच नाव जरी लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी लिंग चॉईस करून घ्यायचं आहे. या ठिकाणी डेट ऑफ बर्थ, या ठिकाणी जीही काय डेट ऑफ बर्थ आहे त्या व्यक्तीची आपल्याला ज्याचं नाव समाविष्ट करायचं आहे त्या व्यक्तीची डेट ऑफ बर्थ तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे.
या ठिकाणी अचूक डेट ऑफ बर्थ टाकून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी त्या व्यक्तीचं वय ॲटोमॅटिकली या ठिकाणी येतं. त्यानंतर मित्रांनो, त्या व्यक्तीच्या आईचं नाव या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी त्यांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी वैवाहिक स्थिती लिहून घ्यायची आहे. कोणतंही असेल, विवाहित असेल किंवा कोणता असेल, या ठिकाणी आपण करून घेऊया वर्तमान में विवाहित. या ठिकाणी जीवनसाथीचं म्हणजे त्यांच्या मिस्टरांचं या ठिकाणी तुम्हाला नाव लिहायचं आहे. मित्रांनो, एका या ठिकाणी आपण एका स्त्रीचं, विवाहित स्त्रीचं नाव समाविष्ट करून घेत आहोत. तुम्ही जर लहान लेकराचं नाव समाविष्ट करत असाल त्या त्याप्रमाणे तुम्ही ती जी काय इन्फॉर्मेशन आहे ती इन्फॉर्मेशन भरू शकता. मित्रांनो, या ठिकाणी राष्ट्रीयता भारतीय, या ठिकाणी त्या व्यक्तीचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी ईमेल असेल तर ईमेल टाकू शकता आणि या ठिकाणी नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्याकडे मतदान कार्ड असेल तर ठीक, नाही नसेल तर तुम्ही या ठिकाणी आधारवर सुद्धा भागू शकता. आधारचा तुम्हाला या ठिकाणी क्रमांक टाकायचा आहे. नेक्स्टवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी त्या व्यक्तीचा व्यवसाय काय आहे ते टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण गृहिणी करून घेऊया. या ठिकाणी गृहिणी असल्यामुळे आपण शून्य या ठिकाणी इन्कम करून घेऊया. या ठिकाणी जातीचा वर्ग विचारत आहे. तुमच्याकडे कास्ट असेल तर त्यासाठी तुम्ही तुमची जी काही कास्ट आहे ती कास्ट तुम्ही या ठिकाणी जोडू शकता आणि नसेल तर काही हरकत नाही. या ठिकाणी आपण सामान्य करून घेऊया. कास्ट असेल तर तुम्हाला कास्टची जी झेरॉक्स आहे किंवा फोटोकॉपी आहे ते अपलोड करायला लागते. परिवार के मुखिया के समन्वय. मित्रांनो, ज्याही व्यक्तीचं तुमचं मेन मुखिया आहे म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावर राशन कार्ड आहे त्याच्याशी या व्यक्तीचा काय संबंध लागतो त्याचं लिहायचं आहे. आपण लिहूया फादर इन लॉ म्हणजे सासरे. नेक्स्टवर आपण क्लिक करून घेऊया. या ठिकाणी बँकेचं विवरण विचारित आहे, बँक अकाउंट आहे का, असेल तर मित्रांनो या ठिकाणी यस करायचं आहे, नसेल तर काही हरकत नाही, आपण स्किप करून घेऊया. या ठिकाणी बघा सदस्य का वास्तविक विवरण, या ठिकाणी भरपूर अशी माहिती आहे. दिव्यांग आहे असेल तर तुम्ही ही व्यवस्थित माहिती भरू शकता, नसेल तर काही हरकत नाही, या ठिकाणी तुम्ही डिरेक्टली नेक्स्ट करू शकता. ती व्यक्ती आजारी आहे का किंवा गंभीर एखादी गंभीर एखादा आजार आहे का, अशा प्रकारची माहिती आहे. वेगवेगळ्या प्रकारचे दस्तवेज आहेत, ते प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करता येतात. हे आपण या ठिकाणी स्किप करून घेऊया. या ठिकाणी बघा आता आपल्याला काय करायचं आहे, अशक्त सदस्य का संलग्न के रूप में विवरण, निवास से प्रमाणपत्र. या ठिकाणी आधार, आधारवर जो पत्ता आहे पाठीमागच्या साईडचा ते तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे, त्यामुळे आपण याचा चयन करूया. या ठिकाणी खूप असे डॉक्युमेंट्स आहे, या ठिकाणी आपण खूप सारे डॉक्युमेंट्स आहेत, परंतु आपण या ठिकाणी आधार कार्ड घेऊया आणि आधार कार्डचा नंबर आता या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुमच्याकडे फोटो काढलेला असेल तर फोटो तुम्ही या ठिकाणी डिरेक्टली घेऊ शकता किंवा डिरेक्ट कॅमेऱ्याने या ठिकाणी अपलोड करू शकता. या ठिकाणी आपण ब्राउज करूया, गॅलरीमधून या ठिकाणी फोटो घेऊया. या ठिकाणी आपण डिरेक्टली कॅमेऱ्यातून सुद्धा फोटो या ठिकाणाहून घेऊ शकतो. या ठिकाणी पाठीमागची जी साईड आहे आधारची, ज्याच्यामध्ये पत्ता आहे, हा पत्ता तुम्ही या ठिकाणी संलग्न करून घ्यायचा आहे. या ठिकाणी दुसरं दस्तावेज या ठिकाणी तुम्हाला जोडून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा भरपूर असे डॉक्युमेंट्स आहे, पण जे आपल्याकडे आहे ते तुम्ही या ठिकाणी बघायचं आहे. नसेल तर तुम्ही स्वप्रमाणित सेल्फ डिक्लेरेशन द्यायचं आहे, परंतु आपल्याकडे काही ना काही दुसरा एक डॉक्युमेंट्स पुरावा असतोच. या ठिकाणी आपण एक डॉक्युमेंट शोधूया, स्कूल बोनाफाईड. या ठिकाणी आपण स्कूल बोनाफाईड किंवा टी सी कोणतंही असल्या एक आपण या ठिकाणी टाईप करायचं आहे. मित्रांनो या ठिकाणी या टी सीचा क्रमांक टाकून घ्यायचा आहे.
त्याचा दिनांक या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला टी सीचा फोटो अपलोड करायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन दस्तावेज या ठिकाणी आपण अपलोड केलेले आहेत. या ठिकाणी बघा, एक ते नऊ पर्यंतच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या पूर्ण करायच्या आहेत. आपल्याला दोन दस्तावेज अपलोड केल्यानंतर या ठिकाणी नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन झाले आणि तिसरं पण या ठिकाणी आपल्याला अपलोड करण्या कराव्यास बोलत आहे. आपण एक या ठिकाणी तिसरं पण करून घेऊया. या ठिकाणी आधार, या ठिकाणी आधारचा नंबर दाबायचा आहे. या ठिकाणी ज्या दिवशी तुम्ही अपलोड करता तो अपलोडचा या ठिकाणी दिनांक टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी त्या व्यक्तीचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, आधारचा फ्रंट साईड. या ठिकाणी बघा, आधारची फ्रंट साईड, आधारची बॅक साईड आणि आपण टी सी या ठिकाणी अपलोड केला आहे. तीन दस्तावेज झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आता नवव्या पॉईंटवर. या ठिकाणी आपल्याला डिक्लेरेशन आहे, डेटा उपयोग की सहमती. या ठिकाणी बघा, by clicking on submit button you are in agreement with concern, म्हणजे आपल्याला जे काही पूर्ण परमिशन आहे ओ टी पीचे वगैरे, सबसिडी बेनिफिट असेल, आपल्याला केंद्राचं पाच किलो राशन मिळतं प्रत्येक व्यक्तीला आणि सबसिडी मिळते प्रत्येक महिन्याला दीडशे रुपये, ते आहे राज्य शासनाची. या ठिकाणी आपण डिक्लेरेशन ओके करूया चौकोनी बटनामध्ये टॅप करून. या ठिकाणी आपण हा दस्तावेज जमा करून घ्यायचा आहे. मित्रांनो, ओ टी पी या ठिकाणी पाठवलेला आहे आणि हा ओ टी पी आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, या या ठिकाणी आपण ओ टी पी सत्यापित करून घेऊया. या ठिकाणी O T P verified successfully. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं आवेदन या ठिकाणी सबसे सक्सेसफुल झालेलं आहे. आपका आवेदन सफलतापूर्वक जिला खाद्य एवं आपूर्ति अधिकारी को प्रस्तुत कर दिया गया है. या ठिकाणी आपल्याला एक आय डीसुद्धा भेटलेला आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्हाला काढून ठेवायचा आहे तुमच्याकडे एक पुरावा म्हणून की आपण हे केलेलं आहे. या ठिकाणी बघा, आपण लॉगसुद्धा पाहू शकतो.
या ठिकाणी बघा अशा प्रकारे जे स्टेटस आहे हे स्टेटस दिसतं. या ठिकाणी पेंडिंग आहे, या ठिकाणी पुन्हा नंतर आपल्याला यशस्वी स्टेटस दिसेल काही दिवसानंतर. जे तुमचे जिल्हा पुरवठा विभाग आहे हे या ठिकाणी त्यांच्याकडे रिक्वायरमेंट जाईल आणि त्यांनी यशस्वीरित्या तपासल्यानंतर तुमचं जे अप्रुव्हल आहे ते अप्रुव्हल मान्य होईल आणि तुमचं राशन कार्डमध्ये नाव लागेल. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या कुठेही पळापळ न करता तुमचं आधार कार्डमध्ये नवीन नाव जोडू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा हा आपला व्हिडिओ होता. आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि जर का तुमचे मित्रमैत्रीण कोणी अशा प्रकारच्या ज्या समस्येला सामोरे जात असतील तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करू शकता. आजच्या व्हिडिओसाठी एवढं, धन्यवाद.